लायबिलिटी म्हणजे आम्ही असं म्हणतो की तुम्ही पैसे खर्च करताना फक्त दोन गोष्टी फायनान्शिया दृष्टिकोनातून विकत घेतात एक तर कमाई विकत घेता एकतर खर्च विकत घेता <laughs> आता कमाई विकत घेता म्हणजे काय की, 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 की तुम्ही मनी अप्रिशिएटिंग आणि इन्कम जनरेटिंग वस्तू किंवा सेवा कन्झ्युम करता वस्तू किंवा सेवा विकत घेतल्यानं तिची किंमत वाढत जाते किंवा त्याच्यातून उत्पन्न सुरू होतं आणि दुसरी गोष्ट तुम्ही विकत घेता मनी डेप्रिशिएटिंग आणि एक्सपेन्स जनरेटिंग म्हणजे वस्तू किंवा सेवा विकत घेतल्यानं तिची किंमत कमी होते किंवा खर्च वाढायला सुरुवात होते जसं की मी समजा टीव्ही विकत घेतला एक लाख रुपयाचा पुढच्या महिन्यात विकायला गे गेलं तर तू पन्नास हजाराला विकेल पन्ना म्हणजे मनी डिप्रिशिएटिंग हे टीव्ही याच ठिकाणी मी कार विकत घेतली दहा लाख रुपयाची पुढच्या वर्षी विकायला काढलं तर आठ लाखाला विकेल मनी डिप्रिशिएटिंग पण आहे आणि दहा हजार रुपये त्याचा खर्च पण वाढला कार घेतल्यामुळे म्हणजे कार मनी डिप्रिशिएटिंग पण आहे जनरेटिंग पण आहे आता लोक म्हणतील मग जगायचं नाही का कॉमन सेन्सचा जरूर वापर करायचा आहे या गोष्टी नक्की करायच्यात पण तुमचे पैसे तुमच्यासाठी कामाला लागल्यानंतर करायच्या त्याचं थोडंसं नियोजन केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही काहीही करू शकता बचत का नाही होत आहे तर तुम्ही लायबिलिटीवरती खर्च करताय मनी डिप्रिशिएटिंग आणि एक्सपेन्जरेटिव्ह वस्तू जास्त कन्झ्युम करताय किंवा गार्बेज विकत घेत आहे हे वाचल्यानंतर टाळल्यानंतर तुमच्याकडे पैसे वाचायला सुरू